नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वाळवणीची एक रेसिपी, ती म्हणजे सर्वांचे आवडते असे बटाट्याचे वेफर्स. हे वेफर्स बनवायला अतिशय सोपे आहे. या ठिकाणी आपण तुरटीचा वापर अजिबात करणार नाही. तुरटीचा वापर न करता सुद्धा एकदम पांढरे शुभ्र हे वेफर्स तयार होतात. हे वेफर्स अतिशय खुसखुशीत आणि चविष्ट लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. वेफर्स बनवण्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे वेफर्स बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही लहान मोठे बटाटे घेऊ शकता. आता या सर्व बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. एका बटाट्याची साल काढून झाल्यानंतर लगेचच बटाटा पाण्यात टाकायचा आहे, नाहीतर बटाटे हे लालसर होऊ शकतात आणि त्यामुळे आपले वेफर्स पांढरे शुभ्र होणार नाहीत, ते लालसर होतील. या पद्धतीने सर्व बटाट्यांची साल मी काढून घेतलेली आहे. साल काढून झाल्यानंतर वेफर्सच्या किसणीने सर्व बटाटे किसून घ्यायचे आहे. मात्र बटाटे किसताना त्याचे चिप्स पाण्यात पडतील या पद्धतीने किसायचे आहे. बटाट्याचे चिप्स करत असताना ते जास्त जाड किंवा जास्त पातळ करायचे नाहीत, ते मध्यम आकाराचे ठेवायचे आहेत. जर जास्त पातळ केले तर ते लगेच करपतात आणि जास्त जाड बनवले तर ते पिठूळ होतात. त्यामुळे मध्यम जाडीचे चिप्स करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व बटाटे किसून झालेले आहेत. आता हे सर्व 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामधील सर्व स्टार्च निघून जाईल आणि आपले वेफर्स हे पांढरे शुभ्र होण्यास मदत होईल. आता त्यानंतर गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये अर्ध पातेल होईल इतपत पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपण किसून घेतलेला बटाटा आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. जेवढे पातेल्यात बसतील तेवढे चिप्स यामध्ये घालायचे आहेत. मी या ठिकाणी अर्धे चिप्स घालणार आहे आणि अर्धे नंतर घालणार आहे. आता याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर झाकण लावून 5 मिनिटं मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मात्र 1 ते 2 वेळा हलवायचं आहे. 5 मिनिटांमध्ये हे चिप्स एकदम व्यवस्थित शिजतात. 5 मिनिट झालेले आहेत. आता हे चिप्स व्यवस्थित शिजले आहेत की नाहीत ते आपण बघूयात. यासाठी एक चिप्स घेतलेला आहे, तो मऊ झालेला आहे आणि तो सहज तुटतो, म्हणजे चिप्स एकदम व्यवस्थित शिजलेला आहे.
जर तुम्हाला हे चिप्स जर कच्चे वाटत असतील तर गॅस बंद करून झाकण लावून 2 मिनिटे वाफेवरतीच हे चिप्स शिजवून घेऊ शकता. आता हे सर्व वेफर्स पाण्यातून काढून एका चाळणीमध्ये नितळत ठेवायचे आहेत. याच पद्धतीने मी राहिलेले सर्व वेफर्स शिजवून घेतलेले आहेत. महत्त्वाची टीप म्हणजे या ठिकाणी आपण सुरुवातीला जे पाणी वापरलेलं होतं त्या पाण्याचा वापर करायचा नाही, शिजवण्यासाठी दुसरं पाणी घ्यायचं आहे, कारण या ठिकाणी आपण तुरटीचा वापर केलेला नाही, त्यामुळे वेफर्स हे लालसर होऊ शकतात. आता हे वेफर्स सुती कापडावरती एक एक करून वेगळा पसरून घालायचा आहे आणि कडकडीत उन्हात 2 दिवस वाळवायचे आहेत. मी या ठिकाणी हे वेफर्स 2 दिवस वाळवून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण तुरटीचा वापर अजिबात केलेला नाही, तरीसुद्धा हे वेफर्स एकदम पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. आता हे वेफर्स आपण तळून सुद्धा बघायचे आहेत. त्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये वेफर्स घालूयात आणि ते तळून घेऊयात. याच पद्धतीने मी काही वेफर्स तळून घेतलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत. चवीला अतिशय मस्त हे वेफर्स लागतात. तुम्हीही या उन्हाळ्यामध्ये तुरटीचा वापर अजिबात न करता बटाट्याचे हे पांढरे शुभ्र वेफर्स नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.